काय करत होती तू? काय करत होती तू?
हे बघ, असं कर. चल चल चल.
याच्यावर पाणी नाही प्यायचं.
अगं, दात पडतात मग चहावर पाणी पिलं.
दात पडतात.
विचारात लपून बसले.
Where is Meera?
Hello, good morning, welcome back to Majhi Meera. So आज आम्ही आलो होतो पप्पांच्या शॉपिंगसाठी. काल पण तुम्ही पाहिलं असेल, पप्पा मला त्यांची कपडे दाखवत होते. सो पप्पा मी आल्याशिवाय, म्हणजे सगळेच जणी सगळेच जण इवन मी आल्याशिवाय त्यांची शॉपिंग पूर्ण होत नाही. सो मी आले होते आणि आम्हाला पप्पांना दोन दिवस वेळ नाही मिळाला आणि आज मिळाला, म्हणून मग म्हटलं की ठीक आहे, तुमचं फायनल करून घेऊ. सो चिरागची आणि निमेशची शॉपिंग पण आम्ही इथेच केली होती, म्हणून त्यांना म्हटलं आपण तिकडेच एकदा जाऊन बघूया, तुम्हाला पण आवडेल कलेक्शन. पप्पा ऑलरेडी एकदा चिरागसोबत जाऊन आलेले, पण मी आल्यावर शेवटी त्यांनी फायनल केला त्यांचा कुर्ता. आणि इथे मी मम्मीचा कुर्ता घालून आले होते, कारण का मी खूप कमी ड्रेस आणले होते आणि मम्मीने नेमकी माझी जीन्स वॉशला टाकली होती, त्याच्यामुळे मग मी मम्मीचाच कुर्ता घालून आले होते, जो खूप जुना होता. आणि ह्या दुकानात एवढे छान छान कलेक्शन होते ना, पप्पा म्हटले आपण लग्नाच्या वेळेस पण, गौरीच्या लग्नाच्या वेळेस पण इथेच शॉपिंग करूया, असं पप्पांनी ठरवलं आहे. आणि खरंच खूप छान कलेक्शन होतं. चिरागने आणि सगळ्यांची शॉपिंग इथून झाली. त्यानंतर आम्ही घरी आल्यावर मग मेहंदीचा प्रोग्राम सुरू केला आणि मनीषाताईला बाहेर जायचं होतं, म्हणून त्याच्यामुळे मनीषाताईला म्हटलं की आम्ही आधी तू मेहंदी काढून घे. आणि मनीषाताई आल्यामुळे घरात असं वाटते की हा खरंच लग्नाचं वातावरण आहे आणि कोणीतरी पाहुणे आलेत, कारण का इतके दिवस दोन दिवस फक्त मीच होते आणि मग आज मनीषाताई आली, त्याच्यामुळे छान वाटत होतं. त्याच्यानंतर प्रतिमाताई पण आली, तिला पण म्हटलं आता तू पण आलीस तर पटकन मेहंदी काढून घे, म्हणजे मग तुम्ही दोघी फ्री व्हाल जायला. आणि त्याच्यानंतर मग मी नंबर लावला मेहंदीसाठी. नाही, ॲक्च्युली मम्मीने काढली आणि न त्याच्यानंतर मी काढली, पण जेव्हा मम्मी काढत होती त्याच वेळेला मीरा उठली होती आणि मीराचा बिलकुल मूड नव्हता मेहंदी काढण्याचा.
बघू प्रतिमा ते डिझाईन एकदा.
छान काढले ग.
सबका अलग अलग आएगा, <laughs> एक साथ दीदी किसी को नहीं होगा।
है ना?
आला आला.
हमको खुद ही नहीं आएगा लगाने के लिए एक साथ किसी के लिए।
है ना?
हाँ हाँ,
माझा फोटो आला का?
नहीं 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 लगा।
काढला. नको जाऊ बाबू. बघ आजीने किती छान छान मेहंदी काढली.
ये ना मीरा, ये बाबू, ये, तुला पण काढायची, चल.
मम्मीला माझ्या लग्नात पण ॲक्च्युली मेहंदी काढायला मिळाली नव्हती, कारण का खूप गडबड होती गावी लग्न झाल्यामुळे मम्मीला अजिबात वेळ नाही मिळाला. सो तिला म्हटलं की तू ह्यावेळेस दोन्ही हातांवर मेहंदी काढून घे आणि हौस करून घे तुझी मेहंदीची. आणि मम्मीला कशीही मेहंदी काढलेली आवडत नाही, मम्मीला प्रॉपर डिझाईन लागते, त्याच्यामुळे पण ती मेहंदी काढायला बऱ्याच वेळा टाळते.
बघू मम्मी हा हात लेफ्ट. हा.
आणि स्वतःचं घरातलं असेल तरच आपण एवढ्या हौसेने काढतो, नाही तर मग बाकी वेळेस आपण टेम्पररी थोडीफार डिझाईन काढून शांत बसतो. सो तिला म्हटले नाही, दोन्ही हातांवर काढून घे. तिने हट्ट केला होता की नाही एकाच हातावर असू दे. मी म्हटलं परत चान्स नाही मिळणार आहे, काढून.
मीराला मेहंदी काढायची नाहीये. मम्मा मेहंदी काढणार, आजी मेहंदी काढणार, माऊ मेहंदी काढणार, मीराला मेहंदी काढायची नाही. ओके, बघू मागे.
ऐसा करके ऐसा नहीं होता।
तुला नको बाबू.
अरबिक अरबिक लगाइए। आपको इंडो वेस्टर्न लगाती हूँ, ओके, वही प्राइस वाला, उससे बढ़िया।
अरे वा, इंडो वेस्टर्न बघ तुला.
हाँ, उसमें ना एक अरेबिक आता है ना, उसमें तीन चार अरेबिक आएगा।
हा हा, अरे वा, अच्छा है, निकाल.
हाँ
बाबू ऐक ना, मीरा मला उठाव.
<laughs> देखिए, एक होता है, एक बताती हूँ, प्राइस तो वही लगने वाला है।
अरे तिचे पाय बघ कसे मस्त.
हम्म.
ये इतना आएगा वो चलेगा।
हा,
अगर आपको ऐसे में चाहिए, ऐसे में चाहिए, यहाँ चाहिए।
ती असली ना काय होतं जरा ती
मेहंदी काढायची ना? माऊची लग्न आहे, मेहंदी काढायची ना बोथ हँड्सवर. भाऊ झाला ना? ओल म्हणजे बेबीला मच्छर चावलं.
कॉलेजला गेली म्हणते, मी कॉलेजला चालले म्हणते चिराग.
कोणाबरोबर? हा,
बिचारी घरी बोर होते रे, तिला असं वाटतं बाहेर जावं, तर मी पण नाही.
तिला मगाशी काय बोलते, माऊ आता नको जाऊ तू बाहेर फिरायला,
मला बोलते बॅग नाही पर्स काढ, जाऊ नको कुठे, बाहेर नको जाऊ, फिरायला नको जाऊ ना.
आता जाऊ नको फिरायला.
अशी
बरोबर. अर्ध्या तासात काढली ती हाताची, अर्ध्या दोघी जण होत्या दोन साईडला आणि पायाची तर लगेच काढली तिने.
पटपट काढला. हम्म.
दोघींनी शेव इकडं इकडं दोघी.
एकीने असा असा हात असा करून पाय असा करून
असे हात असे हात करून बसलेली असं बसलेली, मग असं बसली.
बोलते, दोघींच्या पायाच्या मध्ये एक पाय टाक, हिच्या पायाच्या मध्ये एक पाय टाक, असं पाय करून बसायला.
म्हणूनच लवकर झालं तुझं.
हा.
पण लय फास्ट काढतात ती,
हम्म.
हा, खूप पटापट काढतात.
आहे ना, लय पटपट काढतात.
एक्सपिरियन्स असते.
तिला विचारलं, म्हणली वीस वर्षापासून मी हेच करते.
आणि जर पाचशे रुपये बोललं ना की दोनशे दोनशे त्यांचे असतात आणि मेहंदी बाईचे असे असतात.
हा फक्त हा ती न काढता पण तिचे हे असतात.
हा हा.
हा कारण ती मेन आहे ना. का खायचं बिस्किट बिस्किट काय
नको नको, जातो जेवायचं. मी बोललो जाऊन घेऊन येतो. तिला बोललो मी परत येतो.
तिला ते काढेपर्यंत मग जाऊन यायचं ना.
तिला बोललो नाही, पण नाही, मी आलो नसतो तोपर्यंत झालं असतं हिचं काढून, कारण तू ती खूप फास्ट काढत होती.
बघू
हा
मी उभा होतो, तिची मैत्रीण येईपर्यंत पंधरा मिनिटात पाहायचं झालं.
बघू पूर्ण डिझाईन डिटेल
अच्छा, ती नंतर आली.
आली नंतर, ती उभी होती माझ्याबरोबर.
मध्ये. अशी नाही, अशी दाखव ना.
मी बोललो.
तरी छान काढले ग हे एलिफंट आणि हे
नको जेवायला नको.
छान काढला.
लोटस वगैरे छान वाटतंय.
ती काय ते येईल माहित नाही मला.
मस्त काढले. मागची पण अरेबिक छान आहे.
ती येईल ती समोर बिल्डिंग मधलीच आहे ना ती पाचव्या समोरच्या रूम मधली.
हा.
हा हा हा.
नेल
येईल मेहंदी काढायला मम्मीच्या
हे बघ ना, हे पण
एक्सटेन्शन मध्ये पाय बघ ना किती छान आहे.
मग ते तेव्हाच काढायचं आपलं
किती छान वाटतंय.
मस्त काढला.
छोटस.
तेव्हाच ती बोलली काढ बघू.
मध्ये.
लिफ्ट मध्ये भेटला.
हो हा,
मंगळसूत्र
काय?
समीर.
होय.
ती सांगते.
छान आहे. ब्युटिफुल.
हा.
तुझी मेहंदी दाखव माऊला.
चिमणी.
दाखव तुझी मेहंदी, पुढून दाखव.
अरे बाबू, मेहंदी अशी दाखवतात.
वाव, ब्युटिफुल.
बघ बघ बघ.
तोंड बघ.
तोंड वाकडं नाही करायचं सांगितलं ना बाबू.
कसं केलं? तुला तुला लाव लावते ना, लावते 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 लावते.
ते सगळ्यांना नाही करते. असे असं करते ना, सगळ्यांना नाही जमत आहे ना.
हा, असं करते.
एक कॉलेज सुटलं,
अरे
लागतंय
कॉलेजवरून आली.
इकडे आण माझ्याकडे,
चिराग.
थोडस ओलं आहे ना, नदीला लाव, नदीला लाव.
दे माझ्याकडे, मी देते. मी ओपन करते.
तू कॉल का कॉलेजवरून आली तू? कॉलेजला गेलेली तू? कॉलेजला गेलेली? अरे बाबा.
हो, काय शिकवलं कॉलेजला?
कोणाच्या कॉलेजला गेलेली? कोणाच्या कॉलेजला गेलेली?
चिराग मामाच्या मामाच्या ना.
माझ्या माझं कॉलेज आहे माहितीये का तुला? मी फ्रायडेला जाते. ती मावशी म्हणते तू काय शाळेत जात नाही? मला जाते ना, माझी शाळा फ्रायडेला भरते, तुला नाही माहिती?
हा. काय बोलायचं? काका काका की अंकल बोलायचं?
काका काका
काका. समीर.
समीर काका. अरे दोन दिल्या त्यांनी. अरे हां,
मस्त कर.
वीस कर वीस दोन.
Cutie cutie.
तिकडच्या काढ. हाताची काढते.
हाताची काढते मी.
मी तर अकरा वाजेच्या वर जातच नाही खाली आल्यावर.
असं नको की इकडे तिकडे टाकू, राहू दे.
हा ना.
नतो नतो नतो.
झोपले का मग आपलं जायचं.
पायाची पायाची.
नाही झोप नाही झोपले.
एक एक दाणा खाली नाही.
त्या काकीच्या बिल्डिंगच्या खाली कसं असं मोक मग
मग
गोडे गोडे.
हा तू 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 तू
बाहेर
बाबांना
तू खा पहिले तू.
कसं आहे बाबू?
कसे कसे?
मुमू कसे? गोड आहे, आंबट नाहीये. असं असं नाही होत.
थोडं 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 खा, थोडं खा, थोडं थोडं थोडं. अल्ला माऊनी संपवलं असेल तुझं. थोडं का ना तू थोडं धर, आकर आकर अ, थोडं.
ती शोधतीये परत ते खायला.
तुला देऊ हा?
नको.
गेला.
ऐ, शी.
ती जीभ पुढे करते.
हे घे, हे घे.
कॅडबरी खा ना.
अरे शी मीरा, माऊच्या गेलं, टमी मध्ये गेलं माऊच्या.
कमी मध्ये हम्म, अडकलं.
अडकलं.
आणि त्याने तीन आणले. म्हणलं नको मला तर म्हणलं आता काय एवढी पन्नास रुपयाची आणले.
मसाला कैरी ती, मसाला कैरी.
मसाला कैरी खाते एवढी तिखट तिखट, बापरे.
कशी आहे? सगळ्या घरात आमचा पण असाच कचरा झाला होता.
साखरेचं पाणी लावायला पाहिजे होतं काय? नाही ना, रंगू दे यार, माझी कधीच रंगत नाही.
खोबरं तेल लावायचं.
हम्म, नाही, विक्स.
कोणाला द्यायची फटाक? गौरी.
अरे बाबू, हो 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 बाबू, पडलो असतो ना मी आता. हं? अयो अयो अयो. ओके ओके ओके, मामाला सांगूया. मामा मामा हो, ओके.
गाण्याचं पाठवायचं ना ग.
आताच ऑरेंज दिसायला लागली ना इकडची.
अगं व्हिडिओ कॉल आहे बाळा, समोर बघायचं
हो, मम्मीची बघ.
बघू.
वाव.
वेसलीन लाव, वेसलीन.
लवकर
वॅसलीन आहे, विक्स विक्स.
व्हॅसलीन नाही हो, विक्स.
बस थोडस अजून टाका.
कट झाला.
तेरा क्या है?
काय का मावशी आली, काय नाही म्हणले तिला? नाही का मेरा.
इकडची छान रंगली पाहिजे मग मस्त.
हा, मागे बघ. हे बघ ताई, मागे बघ.
अविला मागची पण काय मस्त रंगली बघ मम्मीची.
हा, भारी.
अरे बापाचं प्रेमच आहे तेवढं,
मग
असंच नाही रंगत.
हे पप्पांना पण थोडस काहीतरी टाकलं पाहिजे होतं रे.
काय ग्रूम्स डॅडी.
हा, टाक ना ते, तू काढ ना पप्पांना मेहंदी.
हा हा, थांबा पप्पा, आपण काढू तुम्हाला पण.
आणि चिरागला पण काढ. आणि मस्त आपण फोटो काढूया सगळ्यांच्या हाताचे.
हे मी इंस्टाग्रामवर एका पेजवर बघितलं होतं. त्या मेकअप आर्टिस्टने का मेहंदी आर्टिस्टने केलं होतं, पण ते मूव्ह होतं. बघू परत सरळ. तुझं पाय बी दुखत असतील तर बरे होतील.
आज खूप दमली आहे ना?
हे माझ्या पण पायाला मारते थोडा मग. मला काय माहिती त्याच्यासाठी.
झालं.
झालं.
अगं बाई, गौरीचे पप्पा मस्त काढलंय.
बघ.
हम्म.
असं दाखवा तिला.
गौरीचे पप्पा, घर गणपती.
घर मंदिर आहे गौरी.
अच्छा.
मंदिरात गणपती की घरात गणपती? ह्याला आपण झेंडा काढू म्हणजे लक्षात येईल ना, म्हणजे मंदिर लक्षात येतं.
हम्म.
या हातावर.
इकडं काय असं?
करू का?
नाही, तिकडे बस झालं.
असं हे मोठं आहे ना, त्याच्यामुळे असं वाटतं हे असं करू शकतो.
हम्म. हा, असं काहीतरी आकार दे त्याला.
हम्म.
हा कोण ते हा कोण घे.
अहो, कोण पण कमी आहे ना, त्याच्यामुळे मी हा.
हा, तेव- तेवढ्यातच बघू.
मग एकाच हातावर होईल ना?
बाई, गौरीचे पप्पा छान वाटतंय ना?
हा, बघू बघू बघू, बघा बघा बघा.
या हातावर.
काय लिहिलंय मिया?
संपलं हे, पूर्ण नाही ना.
होईल होईल, थोडंफार काहीतरी.
काय लिहिलंय बघ बरं. हा, ABCD
A B C D.
सोनूचे पप्पा.
लिहिलंय.
मम्मी, ते म्हणतात इकडे सोनूचे पप्पा आली.
काय बोलताय? सोनूला राग यायला नको. काय काढलं दुसऱ्या हातावर मेहंदी? एकावर तर गौरीचे पप्पा.
मेहंदी बघ ना.
दाखवा ही वाली, गौरीचे पप्पावाली. काय केलं पुढे? ओके, हा छान आहे, मस्त. अगं बाई, सोनूचे पप्पा आणि आता चिराग कुठे? चिराग राहिला.
अय्या, चिराग आता चिरागच्या लग्नात त्यांना बघ.
सोनूचे पप्पा कशाला लिहिलं? सोनूचे पप्पा का लिहिलं?
सोनूचे पप्पा का लिहिलं?
मग
आता माझं आहे ना एंगेजमेंट, मग ताईचं कशाला?
मोठ्या मुलीचं माझ्या.
अगं बाई, असं वाटतंय. पप्पांनी खूप वर्षांनी पहिल्यांदाच म्हणजे काढली असेल ना, आपल्याला आठवतंय ताई
हा,
तुझ्या लग्नात पण नाही काढली.
तेवढं.
नाही ना,
हा, म्हणजे तुम्ही आयुष्यात पहिल्यांदा असं काइंड ऑफ ह्याला
त्यांच्या लग्नात वगैरे किंवा
कधी पण. हा, माझ्या लग्नात काढले, त्याच्यानंतर आज.
पप्पांनी त्यांच्या लग्नात नेलपेंट वगैरे पण सगळे ते ह्याच्यामध्ये.
सत्ता हो, रेड काहीतरी की मरून असं, म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस वर्षांनी काढले है ना?
हा हा.
मस्तच. जाऊ दे, योग आला.
ही बघितली का मंदिरात काय आहे?
गणपती.
गणपती आहे.
हा, मंदिरात गणपती ते पाहिलं आणि छान मस्त वाटतंय, दोन्ही पण छान वाटतंय.